नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. सत्तेच्या अतिहव्यासापोटी भारतीय जनता पक्षाने दोन पक्ष फोडले, दुसऱ्या पक्षातील नेतेही पळवले, पण आता विधानसभा निवडणुकीत मेटाकुटीला यावं लागणार आहे. मेटाकुटीला आता तशी सुरुवात ही झाली आहे. अहो, एकमेकाविरुद्ध लढलेले अनेक नेते महायुतीच्या नावाखाली एकत्र आणले गेले, इथवर सगळं ठीक होतं. तसं पाहिलं तर याचा काही उपयोगही झाला नाही म्हणा. लोकसभेत भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाला सपाटून मार खावा लागला. पार इज्जत जाईल अशी परिस्थिती भाजपची तर झाली. लोकसभा झाली, आता विधानसभेचे वारं व्हायला लागलेलं आहे. लोकसभेपेक्षा कठीण अवस्था आता विधानसभेसाठी होऊ लागली आहे. तीनही पक्ष मोठ्या मोठ्या जागा मागू लागले आहेत, पण जागा तर दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढ्याच आहेत ना. मग आता करणार काय? भाजपचे चाणक्य म्हणून घेणारे आता कसा मार्ग काढणार? अहो, काढू शकत नाहीत. सगळा राडा आधीच करून ठेवलाय लोकसभेच्या आधी, तो आता वाढणार हे मात्र नक्की. अहो, एकेका मतदारसंघात दोन तीन वेगवेगळ्या पक्षांचे नेते एकत्र आणले, काही आश्वासनं काही भूलथापा देत लोकसभेची निवडणूक कशी बशी लढवली जाते. पण आता या दोन तीन नेत्यापैकी कोणाला तरी एकालाच विधानसभेची उमेदवारी दिली जाणार ना. मग ज्याला उमेदवारी मिळणार नाही त्याचं काय? अहो, किती जणांना मागच्या दाराने आत घ्यायची आश्वासनं दिली जाणार, किती जणांना काय काय भूलथापा देणार? अहो, हे नेते उमेदवारी मिळाली नाही तर त्या त्या पक्षात तरी राहणार का? हे आता आगामी काही काळातच समोर येणारच आहे. आता इंदापुरात हा झगडा सुरू झाला आहे पहा. अर्थात तो होणार हे होताच. भाजपने इथले नेते हर्षवर्धन पाटील माजी मंत्री, इंदापूरचे अजित पवार गटाचे दुसरे नेते दत्तामामा भरणे, दोघांनीही आमदार होण्यासाठी लंगोट लावलेला आहे. कार्यकर्ते विधानसभेची वाट पाहत आहेत. सुप्रिया सुळे यांचा पराभव करण्यासाठी भाजपने इथे खेळ केला, पण आता पुढं काय? विधानसभेची उमेदवारी हर्षवर्धन पाटील यांना दिली जाणार की दत्तामामा भरणे यांना? राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून आमदार दत्तामामा भरणे यांच्या फोटोसह मिशन दोन हजार चोवीस असं स्टेटस ठेवत आमदार दत्तात्रय भरणेंनाच उमेदवारी असल्याचा दावा करीत आहेत. कार्यकर्ते तयारीनिशी मैदानात उतरण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांची ही तीच भावना आहे. लोकसभा निवडणुकीनंतर इंदापुरात राजकीय वातावरण तापायला आता चांगली सुरुवात झाली आहे. गरमागरम वातावरण आता व्हायला लागले आहे. महायुतीच्या उमेदवारीवरून घमासान होणार हे मात्र इथं नक्की. अशा गरम वातावरणात विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांच्या कट्टर कार्यकर्त्यांनी यंदा मैदानात तयारीनिशी उतरण्याचा चंग बांधलेला आहे आत्तापासूनच. अशातच सोशल मीडियावर आमदार दत्तामामा भरणे यांच्या फोटोसह मिशन दोन हजार चोवीस असं स्टेटस ठेवून दत्तात्रय भरणे यांचीच उमेदवारी निश्चित असल्याचं दाखवून दिलं आहे.
तिकडे हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्तेही अंतर्गत तयारीला लागले आहेत. इंदापूरच्या महायुतीला खो बसण्याची चिन्ह या दोघांच्या भांडणामुळे मात्र दिसू लागले आहेत. या दोघांच्या भांडणात इथं महाविकास आघाडीचा फायदाच होणार असल्याचं दिसत आहे. महायुतीकडून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, विद्यमान आमदार दत्तामामा भरणे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सोनाई उद्योग समूहाचे प्रवीण माने हे महायुतीचे इच्छुक विधानसभा उमेदवारीच्या स्पर्धेत असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळं यंदा कुणालाही उमेदवारी मिळाली तरी उमेदवारी न मिळालेला मात्र काही शांत बसणार नाही, हे देखील तितकं महत्त्वाचं आहे. आणि हा मोठा टर्निंग पॉईंट इथल्या इथल्याच काय अशा प्रकारचे जिथं जिथं घडेल तिथं सगळीकडे तो ठरणार आहे. दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर भरणेंचा स्टेटस ठेवत एक प्रकारे आपली उमेदवारी फिक्स असल्याचा दावा केला आहे. एक प्रकारे हा त्यांनी थेट प्रचारच सुरू केला आहे असं देखील आता बोललं जाऊ लागलं आहे. बारामती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिल्याचे सांगत हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते हर्षवर्धन पाटील यांनाच यावेळची उमेदवारी फिक्स असल्याचा दावा करीत आहेत. तर जागा वाटपात ही जागा विद्यमान आमदारांनाच मिळत असल्याचा दावा राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनीही केला आहे. म्हणजे दत्तामामा भरणे यांनाच उमेदवारी मिळेल असं एक त्यांचं म्हणणं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी या संदर्भात वरिष्ठांनी आपल्याला शब्द दिल्याचं सांगितलं होतं. विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी मात्र सावध पवित्रा घेत वरिष्ठ काय निर्णय घेतील तो मान्य असल्याचं सांगितलं आहे. आता या परिस्थितीमध्ये तर त्यांना असं म्हणावंच लागतं. मात्र अशा उत्साही कार्यकर्त्यांच्या सोशल मीडियावरील प्रचारामुळं इंदापुरात आगामी काळात राजकीय महायुद्ध पाहायला मिळेल हे मात्र निश्चित मानलं जात आहे. इंदापूरची ही परिस्थिती केवळ एक प्रतिनिधिक स्वरूपात समोर आली आहे. महाराष्ट्रात अनेक अनेक म्हणण्यापेक्षा जवळपास सगळ्याच विधानसभा मतदारसंघात अशीच परिस्थिती असणार आहे. अहो, आभाळच फाटलं तर हे चाणक्य ठिगळ लावणार तरी कुठं आणि किती? पेरावं तेच उगवतो. पण आता महायुतीच्या या